महाराष्ट्र सरकार आणि Western India Football Association of Maharashtra यांच्या वतीने प्रोजेक्ट महादेवा अंतर्गत निवड चाचणीला क्रीडा संकुलाच्या मैदानावर प्रारंभ झाला. सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशन, जिल्हा क्रीडा कार्यालय यांच्या संयोजनाखाली सदरची निवड चाचणी होत आहे. निवडक अशा खेळाडूंना पाच वर्ष आधुनिक पद्धतीचे ट्रेनिंग देण्यात येणार आहे. निवड चाचणीवेळी प्रमुख निवडकर्ते अमित पवार कोल्हापूर, राजू कांबळे, प्रकाश कावले, मॅच कमिशनर शशी साबळे, जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष जग्गू सय्यद, कुमार देसाई, पंच अनिल शिकलगार, सहाय्यक क्रीडा अधिकारी नरेश सावंत उपस्थित होते. जिल्ह्यातील फुटबॉल खेळाडूंमधून निवड केलेले खेळाडू कोल्हापूर येथील विभागीय स्पर्धेत सहभागी होणार आहेत. महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात निवड चाचणी होत असून खेळाडूंना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांना प्रशिक्षण मिळणार आहे. आंतरराष्ट्रीय खेळाडू मेस्सी यांच्यासोबत मुंबईच्या कुपरेज मैदानावर खेळण्याची संधी खेळाडूंना मिळणार आहे. पाच वर्षासाठी प्रोजेक्ट महादेवा अंतर्गत खेळाडूंना प्रशिक्षण देण्यात येणार आहे.
आज हे प्रोजेक्ट महादेव जो आपण West India Football Association, District Sports Association, Sangli जिल्हा फुटबॉल असोसिएशन आणि मन मित्रा ही जी आपली एक संस्था आहे त्यांच्यामार्फत हा केला गेलेला हा प्रोजेक्ट आहे. हा प्रोजेक्ट महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्रातल्या मुलांसाठी आणि मुलींसाठी केला आहे. हा पाच वर्ष रेसिडेन्शियल प्रोग्राम आहे. यामधून जी मुले सिलेक्ट होतील ती मुले पाच वर्ष रेसिडेन्शियलला ॲडव्हान्स ट्रेनिंगसाठी पात्र होणार आहेत. तर ह्या निवड झालेल्या मुलांची भविष्यात जो आपला इंटरनॅशनल फुटबॉल प्लेअर आहे, जागतिक फुटबॉलमधला लिओन मेस्सी, त्याच्याबरोबर त्यांना इंटरॅक्ट होण्याची किंवा खेळण्याची संधी आपल्या कुपरेज मैदानावर होणार आहे. त्यात विशेष प्रयत्न Western India Football Association, Sangli जिल्हा फुटबॉल असोसिएशन आणि आपले क्रीडा ऑफिस यांच्यामार्फत ही सगळी योजना ही राबवली गेलेली आहे. तर आज आपल्या या सांगलीमध्ये पुढाकार घेऊन सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष जग्गू सय्यद सर आणि राजू कांबळे सर, साबळे सर आणि कावले सर यांनी विशेष पुढाकार घेऊन सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे आभार.